1605 साल. आग्र्याच्या जनन महालात काही दिवसांपासून सगळं शांत होतं, कारण मुघल सम्राट अकबर काही दिवसांपासून आजारी होता. पचनसंस्थेचा त्रास, अशक्तपणा आणि औषधींनीही न होणारा परिणाम या सगळ्यांमुळे तो अंथरुणाला खिळला होता. इतिहासकार फरिश्ता आपल्या तारीखे फरिश्ता या ग्रंथात लिहितात की अकबर काही काळ आजारी होता आणि शेवटी पचनाचा गंभीर त्रास होऊन त्यांचा मृत्यू झाला. त्याला ना कुठलं औषध कामी आलं, ना हकीमाचे नुसके. अखेर 27 ऑक्टोबर 1605 साली अकबर मेला. त्याच्या मृतदेहावर शाही रीतिरिवाजाप्रमाणे अंत्यसंस्कार झाले आणि आग्र्याजवळच्या सिकंदरा येथे त्याचा मोठा मकबरा बांधला गेला. लोकांनी त्याला राजाश्रयासारखं पाहिलं, पण कोणालाही कल्पना नव्हती की एक दिवस असा येईल जेव्हा हाच मकबरा उद्ध्वस्त केला जाईल आणि खुद्द अकबराच्या हाडांनाच कोणीतरी बाहेर काढून आगीत टाकेल. ही घटना कुठल्याही इतिहासाच्या पुस्तकात स्पष्टपणे लिहिलेली नाही, पण ती घडली होती आणि ती घडवून आणणारा होता एक जाट योद्धा, rajaram jaat. त्याचा राग आणि ज्याचा बंड इतका तीव्र होता की त्याने थेट इतिहासाचा प्रवाह बदलून टाकला. तलवार घेऊन तो फक्त लढला नाही, तर अकबरासारख्या सम्राटाच्या आठवणीही त्याने राखेत मिसळून टाकल्या. ही गोष्ट धगधगत्या रागाची, अन्यायाविरोधात उठलेल्या आवाजाची आणि एक सामान्य माणसाने केलेल्या असामान्य उठावाची. मुघल साम्राज्याचा सहावा सम्राट औरंगजेब हा कठोर, धर्मनिष्ठ, महत्वाकांक्षी आणि सत्तेच्या झपाट्यात अडकलेला एक शासक होता. त्याच्या धार्मिक धोरणांमुळे संपूर्ण देशभर त्याच्या विरोधात असंतोष होता. एकीकडे मंदिरे पाडली जात होती, दुसरीकडे हिंदूंवर जजिया कर लादला जात होता. तसेच स्थानिक राजे, प्रजाजन अन्यायाविरोधात बंडखोरी करत होते. त्याच पार्श्वभूमीवर 1668मध्ये राजस्थानातील भरतपूर भागात जाट समाजाने मुघलांविरुद्ध बंड पुकारला. गोकुला जाट या शूर योद्ध्याच्या नेतृत्वाखाली सुरू झालेला हा बंड औरंगजेबासाठी एक डोकेदुखी ठरला होता. त्याला पकडून औरंगजेबाने इस्लाम धर्म स्वीकारण्याचा आदेश दिला. पण गोकुलाने प्राण गमावले, पण धर्म बदलला नाही. आग्र्यात त्याचा उघडपणे शिरच्छेद करण्यात आला. या अमानवीय अत्याचाराने जाट समाजात असंतोष निर्माण झाला. rajaram jaat आणि रामके चहर यांनी पुढे मोर्चा सांभाळला. या दोन योद्ध्यांनी आग्रा, मथुरा आणि आसपासच्या भागात मुघल छावण्यांवर हल्ले केले, अधिकारी ठार केले आणि स्वतःचं स्वतंत्र सैन्यशक्ती उभी केली. त्यांनी नियंत्रण मिळवून मुघल कर वसुली थांबवली. औरंगजेब त्यावेळेस दख्खनमध्ये मराठ्यांशी लढण्यात गुंतलेला होता. मराठ्यांनी कधी थेट लढाईत, कधी गनिमी काव्याने औरंगजेबाचं सैन्याचं कंबरडं मोडलं होतं. त्या काळात औरंगजेब दोन आघाड्यांवर लढत होता. एक डोक्यावर बसलेल्या मराठ्यांचा विळखा, तर दुसरीकडे जाटांचा बंड. म्हणून त्याने आपला मुलगा आझम आणि नातू बिदर बख्त यांना जाटांचा बंदोबस्त करण्यासाठी पाठवलं. पण rajaram jaat यांची रणनीती आणि पराक्रमासमोर त्यांचा पराभव झाला. सर्वात धक्कादायक घटना म्हणजे अकबराच्या कबरेवर झालेला हल्ला.
ही घटना इतिहासात एक अनोख्या बदला म्हणून ओळखली जाते. 27 फेब्रुवारी 1688 rajaram jaat, Ramki Chahar आणि त्यांच्या वीर सैनिकांची तुकडी सिकंदरा येथे अकबराच्या कबरेजवळ धावून गेली. तेव्हा ते स्मारक शहराच्या बाहेर आग्रा दिल्ली महामार्गावर होतं. jat सैनिकांनी कबरेत तोडफोड केली, आतील दार, सजावट आणि संरचना उद्ध्वस्त केली आणि नंतर अकबराच्या कबरेची माती उकरून त्याची अस्थी बाहेर काढल्या. या अस्थींना त्यांनी सगळ्यांसमोर अग्निडाग दिला. हे त्यांनी गोकुला जाटच्या अमानुष हत्येचा सूड म्हणून केलं होतं. एक प्रकारे मुघल सत्तेच्या केंद्रावर घातलेला हा एक घाव होता. हा प्रकार भारतीय इतिहासात पहिल्यांदाच घडला होता की एखाद्या सम्राटाच्या मृतदेहावर सूड घेण्यात आला होता. या घटनेनंतर काही महिन्यातच 4 जुलै 1688 रोजी एका लढाईत rajaram jaat शहीद झाले. पण त्यांच्या बंडाने मुघल साम्राज्याला हादरवून सोडलं होतं. अकबराच्या कबरेवरील जाटांचा हल्ला ही माहिती इतिहासात नोंदवलेली आहे आणि काही प्रमुख इतिहासकारांनी याचा उल्लेख देखील केलेला आहे. पण ही घटना तितकीशी प्रसिद्ध नाही. जदुनाथ सरकार हे एक अत्यंत प्रतिष्ठित इतिहासकार आहे. त्यांच्या औरंगजेब या इंग्रजी पुस्तकात या घटनेचा उल्लेख आपल्याला आढळतो. निकोलो मनुची, इटालियन प्रवासी तसंच लेखक, त्याने स्टोरिओ दो मोगोर या पुस्तकात अकबराच्या कबरेवर जाटांनी केलेला हल्ला याची नोंद आहे. आशीर्वादीलाल श्रीवास्तव त्यांच्या मुघलकालीन भारत या पुस्तकात पान क्रमांक 348वर या घटनेची माहिती दिलेली आहे. तवारीख ए आग्रा इतिहासकार राजकिशोर राजे यांनी लिहिलेले हे स्थानिक ऐतिहासिक पुस्तक ज्यात या घटनेचा उल्लेख विस्तृतपणे आपल्याला आढळतो. तथापि काही आधुनिक इतिहासकार आणि अकादमिक लोक या घटनेबाबत सावधगिरी बाळगताना आपल्याला दिसतात, कारण मुघल दस्तऐवजांमध्ये किंवा फारसी अधिकृत रेकॉर्ड्समध्ये याचा फारसा उल्लेख आपल्याला आढळत नाही. त्यामुळे काही इतिहासतज्ज्ञ यावर शंका घेतात की ही खूप वर्षानंतर जोडलेली किंवा वाढवलेली कथन असू शकते म्हणून. पण लोककथांमध्ये जाटांचा प्रतिकार, गोकुला आणि राजाराम यांचा बंडखोर इतिहास आणि त्यांचा औरंगजेबाविरोधातील बंड हे मोठ्या अभिमानाने सांगितले जाते. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि अशाच निरनिराळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्या डेटा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.